नमस्कार मित्रांनो, दररोज आपण एक गोष्ट वापरतो, शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, जेवणासाठी, प्रवासासाठी. कारण या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी आपल्याला जो गरज पडतो तो म्हणजे पैसा. What is the money? पैसा म्हणजे काय? आज खरंच विचार करण्याची वेळ आली आहे, पैसा म्हणजे काय? कारण प्रत्येक जण याच पैशाच्या पाठीमागे धावतोय. परंतु आज आपण जर पैशाचा विचार केला आणि याच जर पैशाला कामाला लावलं तर आपण लवकरात लवकर श्रीमंत बनू शकू. म्हणून आज आपण जाणून घेणार आहे what is money, पैसा म्हणजे काय? पैसा म्हणजे फक्त नोटा, नाणी किंवा युपीआय द्वारे आपण डिजिटल मीडियाद्वारे सुद्धा पेमेंट स्वीकारतो, तो म्हणजे पैसा नव्हे. तर पैसा म्हणजे विश्वास आहे, मूल्य मोजण्याचं एक साधन आहे, देवाणघेवाणीचा एक पूल आहे आणि भविष्यासाठी एक साठवलेली आशेचा किरण आहे किंवा आशा आहे. आता आपण पाहूया की पैशाचा इतिहास काय आहे, पैसा कसा निर्माण झाला, पैसा का निर्माण झाला. पूर्वीच्या काळी वस्तू विनिमय पद्धत होती, वस्तूच्या बदल्यात वस्तू दिली जात होती, परंतु त्याचं मूल्य ठरवताना खूप अडचणी येऊ लागल्या. म्हणूनच धातूची नाणी तयार करण्यात आली आणि त्यानंतर नोटा चलनात आल्या, कारण एक माध्यम म्हणून. कशाचं माध्यम? तर वस्तू विनिमयाचं जे माध्यम होतं त्याऐवजी एक चांगलं मूल्यवान माध्यम म्हणून पैसा समोर आला. पूर्वीच्या काळी पैसा एक साधन होतं, परंतु आज आधुनिक काळात जर पैसा बघितला तर आज ते साधन न राहता एक लक्ष बनलं आहे. आज मला एवढा पैसा मिळवायचा आहे, मला तेवढा पैसा मिळवायचा आहे, हे टार्गेट किंवा लक्ष बनलेलं आहे. पैसा आपल्याकडे कोणकोणत्या मार्गाने येतो किंवा कुठून पैसा येतो आपल्याकडे? तर तो आपल्याकडे व्यवसायातून येतो, शेअर मार्केटमधून येतो, गुंतवणुकीमधून येतो, अशा विविध मार्गातून पैसा आपल्याकडे येतो. परंतु आपण कधी याचा विचार केला आहे का? पण या नोटा छापतं कोण? तर भारतीय रिझर्व्ह बँक या नोटा छापतं आणि त्या बँके थ्रू आपल्यापर्यंत येतात. पैसा आणि आयुष्य यांचा काय संबंध आहे? जर आपल्याकडे जर पैसा असेल तर उत्तम शिक्षण आपण घेऊ शकतो, आरोग्य सुविधा आपण घेऊ शकतो, आपण वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करू शकतो. या सर्व गोष्टी आयुष्यातील जर आपल्याला पूर्ण करायच्या असतील तर आपल्याकडे पैसा असणं आवश्यक आहे. पण आज जर आपण पाहिलं तर माणूस खूप पैसे कमवतो, परंतु आयुष्यामधली जी माणुसकी होती ती माणुसकी कमावत आहे. आपल्या आयुष्यामध्ये पैशाची खूप मोठी किंमत आहे, परंतु हाच पैसा आपली किंमत देखील कमी करू शकतो. तुमच्याकडे खूप सारा पैसा आहे, परंतु वेळ नाही, समाधान नाही. मग तुम्ही श्रीमंत आहात का गरीब आहात? की तुम्ही गरीबच आहात. पैसे कमवता येतात, पैसे वाढवता येतात, पैसे साठवता येतात, पण समाधान विकत मिळत नाही. म्हणून पैशाबरोबर समाधानही असणं गरजेचं आहे. आता आपल्या मनामध्ये एक विचार आला असेल, पैसा तर आपण सर्वांना हवा आहे, परंतु तो इतका गुंतागुंतीचा का आहे? कारण पैसा मानवाचा संघर्ष, भावना, स्वप्न आणि मूल्य यांच्याशी जोडला गेलेला आहे. तुम्ही किती कमवता हे महत्वाचं नाही, तुम्ही किती शहाणपणानं त्याचा वापर करता हे आज महत्वाचं आहे. तर मित्रांनो, पैसा म्हणजे काय? तर ते एक साधन आहे. स्वप्न पूर्ण करण्याचं, माणूस घडवण्याचं, नाती जोडण्याचं एक साधन म्हणजे पैसा आहे. तर हाच पैसा आपल्या आयुष्यात ध्येय बनलं तर नाती, नीती ह्या गोष्टी हरवतात. म्हणून पैसे भरपूर कमवा, पण पैशाचे गुलाम बनू नका. पैसा हातात ठेवा, पण मनात माणुसकी ठेवून आयुष्य जगूया. जर पैसा म्हणजे काय, त्याचा उपयोग काय होतो, पैसा किंवा उत्पन्न होतो, या सर्व गोष्टी जर तुम्हाला समजल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.